नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आला मोठी अपडेट. महाराष्ट्राच्या तुरीच्या बाजारभावाला वाढायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रात आजच्या मितीला तूर बाजारभाव वाढल्याचं आपल्याला दिसत आहे. हिंगणघाटमध्ये 7100 तर अकोलामध्ये 7000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणचा आजचा तूर बाजारभाव काय सविस्तर चर्चा करूया. महाराष्ट्रामध्ये तूरच्या बाजारामध्ये गेल्या काही दिवसापासून आपल्याला मोठी वाढ झाल्याचं दिसत आहे. याचा परिणाम महाराष्ट्रातील मार्केटवरती झाल्याचं दिसत आहे. महाराष्ट्रातील कोणत्या मार्केटमध्ये किती बाजारभाव आहे सविस्तर चर्चा आपण आज करणार आहोत. चॅनलला जर नवीन असाल चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून तुरीचे बाजारभाव जे डाऊन झालेले होते, आता तुरीचे बाजारभाव सावरायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रातील कोणत्या मार्केटमध्ये किती बाजारभाव आहे सविस्तर चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला हमीभाव सरकारने किती दिला आहे याची पण चर्चा आपण आजच्या भावामध्ये करणार आहोत. पहिलं मार्केट अकोला 1298 क्विंटल आवक आलेली आहे. 6000 ते 7000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला शहरातील तूर मार्केटला आजचा मिळाला आहे. सर्वाधिक बाजारभाव 7000, 7100, 6900, 6800 रुपये प्रति क्विंटल अकोला तूर मार्केट रेट टुडे. अमरावती 1567 क्विंटल आवकले 6200 ते 6890 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती तूर मार्केटमध्ये आजचा बाजारभाव आहे. अमरावतीमध्ये आवक चांगली आहे. हिंगणघाट आज महाराष्ट्रातील सर्वाधिक टॉप मार्केट रेट 1479 क्विंटल आवकले 6000 ते 7100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणघाट टॉपचा आजचा तूर मार्केट रेट आपल्याला दिसत आहे. यानंतर मूर्तिजापूर 800 क्विंटल आवकले 6200 ते 6840 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मूर्तिजापूरमध्ये. सरासरी दर मूर्तिजापूरमध्ये 6500, 6600, 6700, 6800 रुपये दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट दुधनी मार्केट 724 क्विंटल आवकले 6000 ते 6890 रुपयाचा बाजारभाव दुधनी मार्केटमध्ये. सरासरी दर जो आहे दुधनीमध्ये 6500, 6600, 6700. कारंजा 590 क्विंटल आवकले 6000 ते 6950 रुपये. महाराष्ट्रातील कारंजा मार्केट हे सोयाबीन असेल, तूर असेल, हरभरा असेल यांच्यासाठी महत्त्वाचं मार्केट मानलं जात आहे. पुढील मार्केट जे आहे अहिल्यानगर, या ठिकाणी 6200, बार्शी 6800, पैठण 6400, कारंजा 6900, मुरुम 6400, अकोला 7000, हिंगणघाट 7100 रुपये, तसेच अमळनेर 6800 रुपये, चाळीसगाव 6000, मूर्तिजापूर 6700, 6800 रुपये, सावनेर 6800 रुपये, गंगाखेड 6200 रुपये, मालेगाव 5300 रुपये. लाल क्वालिटीचा तूर आहे. गंगाखेड 6200, तुळजापूर 6400, आष्टी 6600, दुधनी 6900, उमरेड 6300 रुपये, काटोल 6600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. त्याचप्रमाणे उमरेड 6300, 6400, माजलगाव 6800 रुपये, जालना 6800, 6900 रुपये, अंबड 6300, 6400, औरंगाबाद 6600, 6700 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाचे तूर मार्केट रेट. आपल्या परिसरातील तूर असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल यांचा लेटेस्ट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.